मित्रांनो, स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत कसे करावे? हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही अशी भक्तांची, सेवेकरांची श्रद्धा असते. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी, कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक आणि सेवेकरी स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत करतात. परंतु हे व्रत कसे करावे, त्याचे नियम कोणते, पूजा सामग्री काय, 9 गुरुवार हे व्रत करायचे असते. मध्ये काही अडचण समस्या आली तर तो गुरुवार सोडून द्यायचा असतो, फक्त उपवास करायचा आणि ज्या वेळेस आपण कथा वाचू त्याच वेळेस आपण तो गुरुवार मोजायचा असतो. हे 9 गुरुवार केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे लागते. साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन करायचे असते. परंतु मित्रांनो, 9 गुरुवारचे व्रत कसे करावे, व्रताचे नियम काय, पूजा कशी करावी, पूजा साहित्य कोणते, नंतर मुख्य म्हणजे व्रत कथा कोणती, तर हे सगळं तुमच्यासाठी आम्ही एक PDF फाईलमध्ये बनवलेलं आहे. हे एक ई बुक आहे जे फक्त 100 रुपयामध्ये आहे. भरपूर लोकांना 9 गुरुवारच्या व्रतांची जी पोथी असते ती मिळत नाही, मग त्याच्यासाठीच आम्ही ही PDF बनवलेला आहे आणि PDFमध्ये सगळी माहिती आहे. व्रताची कथासुद्धा आहे, पूजा सामग्री, साहित्य, नियम, मंत्र कोणते, सगळं काही, जेवढी माहिती हवी तेवढी सगळी माहिती त्या PDFमध्ये आहे. तर तुम्हाला जर ती PDF घ्यायची असेल तर ती फक्त 100 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला देऊ. तुम्हाला फक्त व्हॉट्सॲपवर जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या नंबरवर फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे, PDF असा मेसेज करा, आम्ही लगेच तुम्हाला प्रोव्हाइड करू PDF file. तर नक्की ज्यांच्याकडे पोथी असेल त्यांनी नाही घेतलं तरी चालेल, पण ज्यांच्याकडे पोथी नाही, ज्यांना ती पोथी मिळत नाहीये, ज्यांना या व्रताबद्दल काहीच माहीत नाहीये, त्यांच्यासाठी ते PDF आहे. कारण खूप मोठी कथा आहे, त्यानंतर मंत्र आहेत, आरती आहे, पूजा साहित्य आहे, सगळं A to Z सगळी माहिती त्या PDFमध्ये आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.